जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
गावोगावी विकास वारी, आमदार चंद्रदीप नरके यांच्या विकास दृष्टिकोनाला ग्रामस्थांचा सलाम. करवीर विधानसभा मतदारसंघातील पन्हाळा पश्चिम भागातील जांभळी खोऱ्यात मूलभूत सुविधांचा झपाट्याने विकास घडवून आणण्यासाठी आमदार चंद्रदीप नरके यांच्या नेतृत्वाखाली कोट्यवधी रुपयाच्या अनेक जनहिताच्या कामांचा शुभारंभ झाला. वाहतूक, दळणवळण, शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक सुविधा मजबूत करण्यासाठी नरके यांनी घेतलेली पुढाकाराची धडाडी ग्रामस्थांना दिलासा देणारी ठरली असून जांभळी खोऱ्याच्या विकासाला खऱ्या अर्थाने गती मिळाली, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली. काळजवडे, मानवाड, गोठणे, पाटपन्हाळा, पोर्लेतर्फ बोरगाव, कोलिक, पडसाळी, वाशी, पिसात्री, मुगडेवाडी आदी गावातील अंतर्गत रस्ते, शाळा बांधकाम दुरुस्ती, स्मशानशेड, ग्रामपंचायत कार्यालय, तलाव दुरुस्ती आदी विविध महत्त्वपूर्ण कामे सुरू करण्यात आली. परिसराच्या सर्वांगीण प्रगतीत नरके यांचा विकास दृष्टिकोन आणि सातत्यपूर्ण पाठपुरावा निर्णायक ठरत असल्याचे ग्रामस्थांनी कौतुकाने नमूद केले. यावेळी बोलताना आमदार चंद्रदीप नरके म्हणाले, जांभळी खोऱ्याचा विकास हा माझा संकल्प आहे. प्रत्येक गावात सुविधा पोहोचवणे ही जबाबदारी मानून काम करतोय. नागरिकांचा विश्वास हीच माझी ताकद आणि प्रेरणा आहे. गावातील विविध विकास कामांच्या प्रसंगी कुंभीचे संचालक प्रकाश पाटील, सरपंच सुवर्णा पाटील, विठ्ठल बांद्रे, पोर्ले बोरगावचे प्रकाश काटकर, पोहाळचे सुरेश पाटील, किसरूळचे माजी सरपंच बाबूराव डेगळे, कौरवडीचे युवा नेते दत्ता खोत, मानवडच्या सरपंच शिल्पा शिल्पा कांबळे, संजय खापणे, भागोजी ढवण, नाता खापणे, पांडुरंग ढवण, प्रकाश दाभोळकर, कोलीचे चेअरमन दत्ता पाटील, माजी सरपंच रंगराव पाटील, पडसाळचे विलास पाटील, पंकज पाटील, पिसात्रीचे माजी सरपंच तुकाराम पाटील, माजी सदस्य व दूध संस्था चेअरमन सुरेश कर्ले, ज्ञानू कांबळे, संजय कांबळे, माजी व्हाईस चेअरमन बाबू कर्ले, पांडुरंग कुशाबा पाटील, शामराव मुगडे, वाळूचे रघुनाथ पाटील आदी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.
बाजारभोगाव पंचायत समितीमधील सर्व विकास कामाचा शुभारंभ आपण या ठिकाणी चालू केलेला आहे. कोट्यवधी रुपयाचा फंड आपण या मतदारसंघामध्ये आणलेला आहे. <clears throat> आपल्या गावामध्ये आपण शाळा खोलीला एक शाळा खोली आणि स्मशानशेडसाठी असा एकूण आपण सतरा लाख रुपयाचा निधी लावलेला आहे. लवकरच आपण पडसाळीपासून खाली राजापूरकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्या संदर्भातली आपण मिटिंग घेतलेली आहे. शिवेंद्र राजे आपले पा सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्याबरोबर आपली एक बैठक झाली. सार्वजनिक बांधकाम खातं सिंधुदुर्ग आणि सार्वजनिक बांधकाम खातं कोल्हापूर यांची कॉमन बैठक झाली. त्याच्यामध्ये या रस्त्याचा डी पी आर केलेला आहे. आता त्या ज्यामध्ये काही रस्ता फॉरेस्टमधून जातोय त्याच्या परमिशनसाठी आपण कागदपत्र दिलेले आहेत, त्याची कारवाई आपण पुढे चालू केलेली आहे. अनेक दोन महिने महिन्याच्या अंतरावर दुसरी मिटिंग मिळतील, त्याच्यामध्ये आपला फॉलोअप घेतला जाईल. परंतु हा पडसाळीला पडसाळी टू खाली कोकणाला जोडणारा रस्ता याच्या संदर्भात बैठक होऊन त्याची कारवाई पुढे चालू झालेली आहे.
अ, तुम्ही लघु पाटबंधारे तलाव संदर्भात काही थोडं बोलला होता.
नाही, आता दुसरा एक विषय की पडसाईचं पाणी जे आपल्याला जातंय त्याच्यामध्ये आपण वाशीचा जो बंधारा आहे चार आणि पाच नंबरच्या त्याच्यामध्ये एक नवीन बंधारा आपण जलसंधारणामार्फत डीपीडीसीमधून घेतला आहे. एक कोटी रुपये निधी त्याला मंजूर झाला आहे, त्याची वर्क ऑर्डर झाला, मी शुभारंभ करतोय. कारण वाशीपासून जी नदीला स्लोप आहे त्यामुळे पाणी थांबत नाही, पाणी आलं की त्यामुळे वाशीकरांना शेतीला पाणी उपलब्ध होत नाही. त्यामुळे मध्ये आपण एक कोटीचा त्या ठिकाणी बंधारा नवीन धरलेला आहे, त्याच्यामुळे पाणी स्थिर राहील आणि शेतीला पाणी उपसाता येता येईल. तसेच दुसरी एक गोष्ट आहे की शासनानं कोल्हापूर सांगलीमध्ये पूर जी परिस्थिती होती ती पूर परिस्थिती राहू नये पण एम आर डी I मार्फत बत्तीसशे कोटी रुपये कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला मंजूर केले. त्याच्यामग मग मुख्यमंत्र्यांना एक भूमिका मांडली की इथून पुढच्या काळामध्ये पाणी उपलब्ध प्रमाणपत्र आता मिळणं अवघड झालं आहे, कारण पाणी अडवायचं आपल्याला पाणी प्रमाणपत्र मिळत नाही. त्यामुळं अशा ठिकाणी साठवण तलाव करा की जिथं आपल्याला पाण्याची गरज आहे, अशा ठिकाणी साठवण तलाव केले तर ते पावसाचं पाणी साठवण तलावामध्ये राहील आणि पुराच्या वेळी ते पाणी नदीमध्ये येणार नाही. किमान या जिल्ह्यामध्ये गगनबावडा, पन्हाळा तालुका, करवीर तालुका, राधानगरी मतदारसंघ आणि पलीकडे शाहूवाडी मतदारसंघात साठवण तलाव द्यायचं मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलं आहे. आपल्या विभागामध्ये जवळजवळ तेरा साठवण तलावाचा प्रस्ताव दिला आहे. किमान सात आठ साठवण तलाव आपल्याला मंजूर होतील. आपण इथं कुली गोठण्यामध्ये एक साठवण तलाव त्याचा धरला आहे, ज्याचा उपयोग आपल्याला जे पाणी कमी असते काही भागामध्ये आपल्या कोलीच्या पाणी जात नाही ते त्या साठवण तलावातलं पाणी आपल्याला पुराचं पाणी अडवून ते शेतीसाठी वापरता येईल. असा दृष्टिकोन ठेवून आपली जी म्हणणं जी मांडलं त्याला मुख्यमंत्र्यांनी खऱ्या अर्थानं स्वीकारलं आणि त्यांनी ते आपल्याला एम आर डी I मार्फत ते साठवण तलाव करायसाठी मंजुरी देण्याचं कबूल केलं.